तर मित्रांनो बघा, या राजकारण्याने बघा आता आपला कसा तमाशा केलेला आहे, एका मिनिटात सांगतो. मित्रांनो, आमच्या महाराष्ट्राचे नेते म्हणजे तमाशेवाले. मित्रांनो, आमच्या महाराष्ट्राचे नेते म्हणजे तमाशेवाले. साले जे सत्तेतून गेले, साले जे सत्तेतून गेले त्यांनी सरकारला काड्या करून परेशान करून वाया गेले. त्यांनी सरकारला काड्या करून परेशान करून वाया गेले. त्यांची हिंमत होत नव्हती म्हणून काड्या करण्याच्या, त्यांची हिंमत होत नव्हती म्हणून त्यांनी दुसऱ्याला पुढे केले. त्यांची हिंमत होत नव्हती म्हणून त्यांनी दुसऱ्याला पुढे केले. हे असे आमचे महाराष्ट्रीयन राजकारणी तमाशेवाले. हे असे आमचे महाराष्ट्रीयन राजकारणी तमाशेवाले. मित्रांनो, काही नेते तर अशा घरच्यांच्या वाईट सवयीमुळं, काही नेते तर अशा घरच्यांच्या वाईट सवयीमुळं घरच्यांना सोडून गेले. ऐका, घरच्यांना सोडून गेले आणि दुसऱ्या पक्षामध्ये सहभागी झाले, आणि दुसऱ्या पक्षामध्ये सहभागी झाले. आणि ही आमची पब्लिक त्यांनाच करते भले भले, आणि ही आमची पब्लिक त्यांनाच करते भले भले. हे असे आमचे राजकारणी महाराष्ट्रीयन तमाशावाले, हे असे आमचे महाराष्ट्रीयन राजकारणी तमाशेवाले. यांनीच मित्रांनो, यांनीच लाडकी बहीण योजनेखाली, यांनीच लाडकी बहीण योजनेखाली महागाई वाढवून, ऐका, यांनीच लाडकी बहीण योजनेखाली महागाई वाढवून आमचेच खिसे खाली केले, आमचे खिसे खाली केले. एका साईडनं ढेरीवाले आणि एका साईडनं चायवाले. ऐका, एका साईडनं ढेरीवाले आणि एका साईडनं चायवाले. हे असे आमचे राजकारणी तमाशावाले, हे असे आमचे राजकारणी तमाशावाले. मित्रांनो, आमच्या महाराष्ट्राचे नेते साले तमाशावाले, जे सत्तेमध्ये नाहीत ते तर नुसत्या काड्या करून वाया गेले, हे तर पहिलेच वाया गेलेत, पण जे सत्तेमध्ये नाहीत ते तर नुसत्या काड्या करून वाया गेले. आणि 20 वर्षे सत्तेत असूनही, 20 वर्षे सत्तेत असूनही ते मराठ्यांना न्याय द्यायला पुढे नाही आले. हे असे आमचे राजकारणी साले तमाशेवाले, हे असे साले राजकारणी तमाशेवाले. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की मला कमेंटमध्ये सांगा.